बातमी आहे साताऱ्यातील. साताऱ्यातील प्रसिद्ध असलेले पर्यटन स्थळ म्हणजे कास पठार. या कास पठारावरील फुले पाहण्यासाठी देशविदेशातून पर्यटकांची रांग पाहायला मिळते आणि याच कास पठारावरील बनावट वेबसाईटद्वारे पर्यटकांची फसवणूक केलेल्याची बाब समोर दिसून आली. याबाबतची माहिती आमचे प्रतिनिधी जितीन वेंदे यांनी कास पठारचे माजी अध्यक्ष सोमनाथ जाधव यांच्याशी संवाद साधून माहिती घेतली. पाहूयात सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी जितीन वेंदे, pravah news Marathi. आपल्यासोबत आहेत अ, कास पठारचे कार्यकारी समितीचे माजी अध्यक्ष सोमनाथ जाधव. अ, तर कास पठारच्या पर्यटकांची बनावट वेबसाईटद्वारे जी लूट झाले त्याच्या संदर्भी ते पर्यटकांना आव्हान करत आहेत.
नमस्कार, मी सोमनाथ जाधव, अ, सदस्य कास पठार कार्यकारी समिती. रविवारी आमच्या समितीच्या कर्मचाऱ्यांच्या काही निदर्शनास आलं की बनावट तिकीट अ, काढून कास पठारावरती काही मंडळी अ, प्रवेश प्रवेश घेतला. ज्या पर्यटकांना काय माहीत नव्हतं की नक्की कुठली साईट, त्यामुळे त्यांनी अ, पर्यटकांची एक प्रकारे फसवणूक झाली आहे. आम्ही सर्व पर्यटकांना आवाहन करतो की kas dot I N D dot in ही अधिकृत साईट आहे. या साईटवरतीच आपण बुकिंग करावं आणि शनिवार रविवारचं बुकिंग, येत्या शनिवार रविवारचं बुकिंग फुल झालेलं आहे. त्यामुळे पर्यटकांना आव्हान आहे की शनिवार रविवारी न येता सोमवार ते शुक्रवार या. शनिवार रविवारी आला तर तुमची अं, म्हणजे यावेळेला आम्ही तर शनिवार रविवारी प-, ऑफलाईन पर्यटकांना प्रवेशच देणार नाही असं आमच्या मीटिंगमध्ये दोन दिवसात होईल, निर्णय होईल. परंतु सगळ्यांना आव्हान आहे की अ, फक्त आमची जी अधिकृत साईट आहे त्या साईटवरतीच आपण सर्वांनी नोंदणी करून या ठिकाणी कास पठारावरती प्रवेश करावा. आणि ज्यांनी जे कोण फसवणूक करतो या संदर्भात, अ, आमच्या समितीची मीटिंग होईल, त्या मीटिंगमध्ये योग्य ते निर्णय, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे की आपली ऑनलाईन बुकिंग करूनच या. ऑफलाईनने तुम्हाला प्रवेश पाहिजे असेल तर सोमवार ते शुक्रवार या, शनिवार रविवार मात्र ऑनलाईनच प्रवेश करून यावा असे आमच्या समितीच्या मार्फत सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.
धन्यवाद. प्रवाह pravah news Marathi.
समाजातील नवनवीन घडामोडीच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त pravah news Marathi. आमच्या pravah news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.